नवसंकेत न्यूज अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सातारा कोल्हापूर डेमो नवीन नंबर सह नवीन वेळेत धावणार एक जाने एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सातारा कोल्हापूर डेमो चा गाडी क्रमांक एकाहत्तर चारशे तेवीस असा असेल तर ही डेमो साताऱ्याहून पहाटे पाच वाजून वीस मिनिटांनी सुटेल व कराड येथे सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी किर्लोस्करवाडी येथे सकाळी सात वाजता तर मिरज जंक्शन येथे सकाळी आठ वाजून आठ मिनिटांनी येऊन आठ वाजून दहा वाजता सुटेल व वा कोल्हापूर येथे सकाळी साडे नऊ वाजता पोहोचेल तरी प्रवाशांनी वेळापत्रकामध्ये झालेला बदल पाहून प्रवास करावा असं आवाहन मध्य रेल्वे पुणे विभागीय सल्लागार समिती सदस्य शिवनाथ बियाणी कोल्हापूर किशोर मिरज गोपाळ तिवारी कराडव्होकेट विनित पाटील सातारा तसेच रेल्वे प्रवासी संस्था मिरज जंक्शनचे कार्याध्यक्ष संदीप शिंदे व उपाध्यक्ष राजेंद्र पाटील यांनी केलं आहे आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा